पोलीसच दरोडेखोर झाले तर? तुम्हालाही हे ऐकून धक्का बसला ना? पण हो, तसं झालंय. वर्दीतले रक्षकच भक्षक झालेत. ही घटना घडली आहे धुळ्यात. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग आणि तिथून गुजरातला जाणारी वाहनं हे त्यांचं टार्गेट होतं. या महामार्गावर लाल दिव्याची गाडी घेऊन हे भुरटे फिरायचे. मुळात ते खरे पोलीस होते. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बिपिन पाटील आणि त्याचा साथीदार पोलीस कर्मचारी इम्रान शेख. महामार्गावर येणारे मालवाहू ट्रक हे त्यांचं टार्गेट होतं. आपण जीएसटी अधिकारी आहोत असे सांगून ते ट्रक मालकांना लाखोला लुटत होते. हे बरेच दिवसापासून सुरू होतं. पण एक दिवस एक प्रकरण त्यांच्या अंगलट आलं आणि त्यांचा भांडाफोड झाला. पंजाबच्या पटियाला इथले व्यापारी कश्मीर सिंग बाजवा यांच्या मालाचा ट्रक याच महामार्गावर या दोघांनी अडवला. जीएसटी अधिकारी असल्याची बतावणी केली. गाडीतली मालाच्या पावत्या चेक केल्या, त्यातल्या चुका शोधल्या आणि बारा लाख शहाण्णव हजारांचा दंड भरावा लागेल असं सांगितलं. पुढे तडजोड झाली. एक लाख तीस हजार रुपये देण्याचं ठरलं. ही रक्कम गुगल पे वरून बिपिन पाटील यांची नाशिक येथील बहीण स्वाती रोशन पाटील हिच्या खात्यावर वर्ग करण्यात आली. मात्र ही गोष्ट व्यापारी बाजवा यांना खटकली. त्यांनी सूत्र हलवली, तक्रार केली. पोलीसच लूट करत असल्याचा आरोप झाल्यानं पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी कडक आदेश दिले. I P S Rishikesh Reddy यांना तपास दिला आणि धक्कादायक माहिती समोर आली. डिपार्टमेंटच्याच लोकांना बेड्या ठोकण्याची वेळ आली.
आपल्याकडे आझादनगर पोलीस स्टेशनला एक फिर्याद प्राप्त झाली होती की काही इस्मांकडून रात्रीच्या वेळेला आम्ही जी एस टीचे अधिकारी आहोत असे म्हणून वाहनांचं थांबवणं आणि त्यांच्याकडनं त्यांच्या बिल्टी वगैरे चेक करून त्यांच्याकडनं पैसे विविध याच्याने गोळा करणं, अशी एक फिर्याद प्राप्त झाली होती. तर त्या अनुषंगाने आम्ही तीन लोकांना अटक केलेली आहे. त्याच्यापैकी एक स्वाती पाटील आहेत नाशिकच्या, एक ए एस I Bipin Patil आहे आणि एक इम्रान शेख नावाचे आमचे चालक आहे. अशा आम्ही तिघांना अटक केलेली आहे आणि तपास आता चालू आहे. याच्यामध्ये एक आरोपी आहे एक्स वाय झेड, तो सध्या फरार आहे. तो देखील आज अटक होण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर तपासाला अजून गती येईल.
तर त्यांच्या टीमकडनं किती रुपयांची वसुली करण्यात आली, काय आकडा असेल?
वसुली अजून करण्यात आलेली नाही. साधारणतः एकाहत्तर लाखाचा आत्तापर्यंत त्यांनी पैसे घेतले असं तपासात निष्पन्न होत आहे. आरोपींना काल रात्रीच अटक झालेली आहे. त्यांचं इंट्रोगेशन अजून चालू आहे. हळूहळू आपल्याला तपासामध्ये प्रगती कळेल. मी सांगितलं ना, ते आम्ही स्वतः जी एस टी अधिकारी आहोत असे ते सांगायचे आणि लोकांकडनं, ड्रायव्हरकडनं, चालकाकडनं त्यांची बिल्टी चेक करून ते ऑनलाईन ट्रान्झॅक्शन देखील करत होते.
या दोघांनी आतापर्यंत जवळपास एकाहत्तर लाख तेहतीस हजार नऊशे चौऱ्याऐंशी रुपयांची लूट केल्याचं समोर आलंय. हा आकडा अजून वाढण्याची शक्यता आहे. हे एक मोठं रॅकेट असू शकतं अशी भीतीही पोलिसांनी व्यक्त केली आहे. आता पकडलेले हे छोटे मासे असून बडे मासे लवकरच गळाला लागतील असं बोललं जातं.
Like, comment and subscribe.